नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. नागपूर सोयाबीन बाजार, अकोला सोयाबीन बाजार, वाशीम सोयाबीन बाजार. सर्वोत्तम दर वाशीम या ठिकाणी आज सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्याचप्रमाणे लातूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, जालना मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, वाशीम मार्केट असेल, सरासरी दर जो सोयाबीनचा आता आपल्याला वाढल्याचं दिसत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता मोठ्या प्रमाणात प्लांट करून खरेदी सुरू होत आहे. दुसरं महत्त्वाचे कारण म्हणजे जे हमीभाव खरेदी केंद्र आहे यांच्यामार्फत हरता खरेदी व्हायला सुरुवात होणार आहे. आणि तिसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा सोयाबीनची आता चणचण जाणवायला सुरुवात होणार आहे आणि बियाणे कंपनी ज्या आहे नवीन सीझनसाठी आता बियाण्यांचे वाण खरेदी करायला सुरुवात होत आहे. त्यामुळे आपण जर बघितलं वाशिम असेल, जालना असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, या महत्त्वाच्या ठिकाणी बाजारभाव साठ रुपयापर्यंत सोयाबीनला गेलेला आहे. चला तर पाहूया पहिलं मार्केट लातूर मार्केटमध्ये दहा हजार नऊशे चोवीस क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. लातूरमध्ये सरासरी दर चाळीस ते बावन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. अहमदपूर तेराशे एकोणऐंशी क्विंटल अवकाले चार हजार तीनशे ते पाच हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहमदपूर मार्केट सरासरी दर त्रेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आपल्याला अहमदपूर मार्केटमध्ये दिसते. उमरेड मार्केट अठराशे साठ क्विंटल अवकाले चार हजार शंभर ते पाच हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड सोयाबीन मार्केट सरासरी दर एक्केचाळीस ते त्रेपन्न पॉईंट वीस रुपये उमरेडचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. वाशिममध्ये तेहतीसशे क्विंटल अवकाले चार हजार चारशे ते सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम सोयाबीन मार्केट सरासरी दर चौ चौवेचाळीस ते त्रेसष्ट पॉईंट पंच्याहत्तर रुपये वाशिमचा बाजारभावाची अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं जालना तीन हजार पाचशे छत्तीस क्विंटल अवकाली चार हजार शंभर ते पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केटमध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते त्रेपन्न पॉईंट पंचावन्न रुपयापर्यंतचा जालना ठिकाणचा बाजारभाव. अमरावती पाच हजार चारशे सहासष्ट क्विंटल अवकाली चार हजार शंभर ते पाच हजार नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आपल्याला अमरावती या ठिकाणी पाहायला मिळते. सरासरी दर एक्केचाळीस ते पन्नास पॉईंट नव्वद रुपये. तसेच जळगावमध्ये पाच हजार तीनशे अठ्ठावीस, मानोरा चार हजार नऊशे सव्वीस, अमरावती पाच हजार रुपये, नागपूर पाच हजार एकशे पंचवीस रुपये, हिंगोली पाच हजार रुपये, लासलगाव निफाड पाच हजार एकशे वीस, लातूर पाच हजार एकशे पंचवीस, जालना पाच हजार तीनशे पंचावन्न रुपयापर्यंत बाजारभाव. वाशिम सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, चिखलीमध्ये पाच हजार एकशे पंचवीस रुपये, मालेगाव चार हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये, यवतमाळ पाच हजार दोनशे पंच्याहत्तर, हिंगोली खानेगाव नाका चार हजार नऊशे, मूर्तिजापूर पाच हजार शंभर रुपये, जिंतूर चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. जालनामध्ये पाच हजार रुपये, मलकापूर पाच हजार, नांदगावमध्ये चार हजार आठशे चौऱ्याहत्तर, अहमदपूर पाच हजार अकरा रुपये, मुरुम चार हजार आठशे शेहेचाळीस रुपये, बुलढाणा पाच हजार रुपयेपर्यंत आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सोयाबीन बाजारभावात तेजी आलेली आहे. सिंधू सेलू चार हजार नऊशे, घाटंजी पाच हजार शंभर, पुलगाव पाच हजार रुपये, सेनगाव चार हजार नऊशे रुपये, अहमदपूर पाच हजार रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिल्या प्रतिसाद.